तुटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश. रान जागे झाले सारे, पाय वाटा जाग्या झाल्या. सूर्य जन्मता डोंगरी, संगे जागल्या सावल्या हो. एक अनोख्य लावण्य आले भरास भरास हो. तुटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश. रान जागे झाले सारे, पाय वाटा जाग्या झाल्या. सूर्य जन्मता डोंगरी, संगे जागल्या सावल्या हो, हो. एक अनोख्य लावण्य आले भरास भरास हो. स्वागत है live पे. सबको शुभ प्रभात, सबको शुभ प्रभात. कमेंट डालो, बोलो.
स्वागत आहे, बोला. फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश, रान जागे झाले सारे, पाय वाटा जाग्या झाल्या, सूर्य जन्मता डोंगरी, संगे जागल्या सारी. हो हो, एक अनोख्य लावण्य आले भरास भरास. हो, फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश. कृष्णाबाई, आपका स्वागत है लाईव्ह पे. कृष्ण दादा, आपलं स्वागत आहे, बोला. Good morning, thank you. Like केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Welcome my live. इसका नाम बंड्या है. बंड्या खुद को साफ कर रहा है वो. स्वतःला साफ करण्यामध्ये मगन आहे. आप नए शायद, चॅनल को सबस्क्राईब करो. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपलं चॅनेल मुक्या प्राण्यांसाठीच आहे. ह्यांच्यावर अर्धी पेमेंट खर्च केला जाणार आहे माऊंवर आणि डॉगींवर. आपला सपोर्ट असू द्या. घरामध्ये आठ मांजरी आहे, बाहेर आहेत. बाहेरच्या माऊंला मी बघते. डॉगींला पण जेवण देते. अरे बंड्या, किती साफ करतो स्वतःला बंड्या? अरे बस कर की बंड्या.
काय लागलंय का तुला? काय लागलं? काय लागलेलं बंड्या तुला? हम्म? तो पण लागले. मारामारी केली तू. नंतर येऊन हळद लावते तुला आ? ठीक होशील. मारामारी नाही करायची बंड्या. मारामारी का करतो? बोला, स्वागत आहे, बोला. चल चल बाबा. किती लागले बघा ह्याला. मारामारी केली वाटते. हळद लिहून लावा लागेल.
हळद लावलं ना बरं होईल ना. मी हळदीनेच माऊंची जखमा ठीक करते. चल आता घरी जायचे बाबू, चल. चला चला, सोडा आता. नको जाऊ, उठू नको का? इथंच बस. अरे बाबू, काम आहे घरी. हम्म? चल, दुसरे माऊ पण आहे, त्यांना खायला द्यायचे, टाइम झालाय. चला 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 चला. उठू नको म्हणतो बिचारे. हा, आणते, तुला पण आणते. चपाती खातो का? चपाती आहे. हा हा, येते घेऊन. चल मग, जाऊ का घरी? हम्म? चल. हा, स्वागत आहे मावशी. Good morning. आलेली जरा बाहेर जरा चालायला, वजन वाढलं होतं ना. चालली चालली आणि बसली जरा. म्हणलं चला थोडं लाईव्ह चालू करावा. हा बंड्या बी होता ना संग. बंड्या का आता गाडी खाली गेला खेळायला. हो, गुड मॉर्निंग. लाईव्ह नाही चालू केली तू? टाइम आहे अजून. काय प्रसन्न कर. हो हो, प्राणायाम. अच्छा, प्राणायाम करू. इथं लोक तोंडाकडे बघतील. प्राणायाम करत बसत अशी चालते, राऊंड मारते.
अशी ये जा ये जा बघ, इकडून दिसतंय का? ही जागा आहे ना, असं राऊंड मारायचं इथून असं ती इथून. हे बघ, हे ना आपलं नारळाचं झाड, ते तिथलं बदामाचं झाड, तिथपर्यंत ये जा ये जा अशी करत होती मगाशी. आणि बसले आता मी. आणि नंतर ध्यानात आलं, चला म्हणलं थोडा वेळ लाईव्ह तरी चालू ठेवावा म्हणून ठेवलं. प्राणायाम इथं करायला बसन झालं. इथं आमच्या इकडे लय शकली लोक आहेत आतमध्ये. म्हणतील ही काय करणी बिरणी करती का इथं बसून, असे म्हणतील. उलटी खोबडी लोक आहेत इकडे. एरियातले लोक भलतं समजतील. इथं चाललं तर म्हणतील हा चल चालते असे. आमच्या एरियातल्या लोकांचं लक्ष लय बारीक असतं. आताच गेल्या बायका, दोन तीन बायका चालत होत्या इकडं. मी बसले तिकडं, आता गेल्या. त्या 6 वाजताच येतात, 6:30, 6:30ला येतात. 7, 7:30ला जातात. त्या लोकांचा जायचा टाइम आणि माझा यायचा टाइम. तर खूप छान वाटतं पण इथं चालायला. चिंचाचं झाड वगैरे मस्त. बघ, हे चिंचाचं झाड आहे. तुला तर माहिती आहे ना, तू येतेस ना इथं. लाईव्ह नाही आता, गडबड आहे, कोर्टाला जाय. अच्छा, कोर्टात जायचंय, ओके. काय करणी उलटी खोबडी भारी बोलतेस. हा हो, छान. हा ना, इथं उलटे लोक आहे जरा, उलट्या खोबडीचे लोक आहेत. प्राणायाम त्यांच्यासाठी वेगळं आहे, वेगळा विषय आहे. हे लोक मला काहीतरी करणी करते कुणावर तरी. <laughs> अरे काय आता सांगू तुला, घरी आल्यावर सांगेन. एक वाक्य झाला होता असा, असं झालं होतं एकदा. घरातले घरातले लोक बोलायला लागले करणी करते. अडाणी लोकांना थोडी काय कळतं हे सगळं. हे अडाणी लोक आहेत, यांना डोके हाय कुठं. हो, हा बंड्या माझ्यावरच चालतोय. ए बाबा, तू का चालतोय इथं? आम्ही जाडे झाले म्हणून चालतोय, वजन वाढलंय आमचं. आता रोज सकाळी येणार चालायला थोडं. आता तुषार लवकर जातो ना, 7:15ला जातो तुषार सकाळी.
Okay okay, bye bye. हा, तुला काम असतात. ओके मावशी, काळजी घे. काय करतो भांड्या तिकडं भांड्या? चला आता मी जाते घरी. जिंदगी का सफर है ये कैसा मगर, कुछ भी सोचा नहीं, कुछ भी समझा नहीं. भांड्या तर बसला तिकडे थकून. आला बाई. तो काय माझा पिछाच सोडा नाही. तो बी माझ्या संगत चालतोय. अरे बंड्या, तू का चालतो माझ्या संग? तुझं बी वजन वाढलं काय बंड्या? हा माऊ पाळीव नाहीये, पण खूप चांगला आहे. एवढं छान आहे ना. ह्याला पाळला असतं ना, खूप चांगला झाला असता. पण माझ्या घरात पहिलेच मांजर आहे, त्याच्यामुळं जास्त माऊ नाही पाळू शकत. पण बाहेर येऊन त्यांना त्यांची देखभाल करू शकते, बाहेर येऊन खायला वगैरे देऊ शकते. जास्त प्रॉब्लेम झाला दवाखान्याचा वगैरे तर दवाखान्यात घेऊन जाऊ शकते, पण जास्त घरात नाही ठेवू शकत. तर अगोदरच घरात चार मांजरी, बाहेर चार आहेत. बाहेर म्हणजे दारामध्ये. आता एका मांजरीने तीन पिल्लं दिले, चार दिलेले, एक मेलं वाटतं तिचं. बंड्या, तर तिकडे चिंच पडलेत. अहो, ते छोटस आहे.